हे पण बघा, आपण घेऊन आलोय रक्षाबंधनसाठी खास स्पेशल ऑफर मध्ये मुनियार पैठणी बघा.
514 नंबर, दोन साड्या घेऊन काउंटरला या. 514.
हे बघा, मुनियार पैठणीमध्ये ट्रिपल मुनियार आहे, याच्यावर लाइनिंग्स मध्ये आहे आणि एकदम म्हणजे खूप डिझाईन छान दिलेली आहे. मार्केटला ही साडी तुम्हाला 1800, 2000, 2200 रुपये किमतीला तुम्हाला साडी भेटणार आहे, जे की आपल्याला इथे रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये मात्र 950 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे मुनियार मध्ये बघा. हे बघा, हे बघा, मात्र 950 रुपयाला साडी मुनियार मध्ये, ट्रिपल मुनियार मध्ये. कलर वगैरे पण बघू शकते. आणि एखादी साडी बघा, समजा जरी आपण सगळ्याच आवडीचे कलर बेबी पिंक खोलून सुद्धा बघू बघा, सर्वात एक नंबर बघा. मुनियार पैठणी जे की लोकांना खूप आवडती होती की मुनियार पैठणी हो का, मात्र 950 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे बघा मुनियार. आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, कलर वगैरे पण याच्यामध्ये अवेलेबल आहे बघा. ऑफर चालू आहे रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमार मध्ये बघा. हे सर्वात आवडीचे पॅटर्न नारायणपेठ, सर्वात एक नंबर चालणार आयटम आहे नारायणपेठ बघा, जे की सगळे लोक म्हणते याच्यामध्ये चिकू कलर. आता हा पण एकदम वेगळा कलर आलेला आहे नारायणपेठमध्ये, म्हणजे खूप छान कलर आहे, जे की मार्केटला याची 1400 ते 1500 रुपये विक्री आहे. आपल्या इथे 750 रुपयाला बसणार आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते बघा तुम्ही, नारायणपेठमध्ये कलर आहे बघा 750 रुपयाला मात्र. 8 ते 10 कलर आहे आणि लोकांची म्हणजे खूप आवड असते की आपल्या एखादी साडी नारायणपेठ हो का बघा. कलर परत खूप छान छान कलर आलेले आहे आपल्याला, मात्र 750 रुपयाला तुम्हाला नारायणपेठ साडी भेटणार आहे. हे बघा, हे लिलन कॉटन मध्ये आहे बघा. लिलन कॉटन मध्ये एकदम म्हणजे खूप सारी असे वेगळे डिझाईन्स आहे आपले, कॉम्बिनेशन पण एकदम म्हणजे खूप छान आहे आणि सॉफ्ट कापडमध्ये टेम्पल बॉर्डर मध्ये दिलेलं आहे. मार्केटला आपण ही साडी तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला जवळपासून 800 ते 900 रुपयाला साडी भेटणार आहे. आपल्या इथे आता रक्षाबंधन गौरी गणपतीसाठी स्पेशल ऑफर मध्ये मग फक्त आणि फक्त 800 रुपयाला 2 साड्या बसणार बघा. 800 रुपयाला 2 साड्या बसणार बघा. आणि कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही याच्यामध्ये, कलर व्हेरिएशन पण खूप छान छान कलर आहे. 800 रुपयाला 2 साड्या बघा.
हे बघा, हे पण बघा, आपल्याला नवीन आलेलं आता लड्डू पैठणीमध्ये म्हणा, लड्डू पैठणीमध्ये जे की ट्रेंड आता खूप चालू आहे. आणि याच्यामध्ये डिझाईन जरा काहीतरी पैठणी सोडून वेगळं दिलेलं आहे. बॉर्डर पण जरा फॅन्सी दिलेले आहे. मार्केटला ही साडीची प्राइस आहे 1050 रुपये. आपल्या इथे आता गौरी गणपती रक्षाबंधनला स्पेशल ऑफरमध्ये मात्र 590 रुपयाला किमतीला साडी बसणार तुम्हाला. कलर वगैरे पण तुम्ही बघू शकता बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे. मात्र 590 रुपयाला किमतीला बघा. हे बघा, हे बघा राजमाता सिल्कमध्ये जे की आता खूप ट्रेंड चालू आहे, राजमाता सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, हे पूर्ण एम्बोस डिझाईन आहे आणि नवीन असे डिझाईन्स दिलेली आहे झाडाची आणि कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू येणार आणि ब्रॉकेट ब्लाऊज येणार. ऑल ओव्हर असे डिझाईन्स येणार बघा. आपण साडी एखादी उघडून बघू, साडीला पूर्ण असं एम्बोस डिझाईन येणार. आता ही मार्केटला आपण साडी तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला 1100 रुपयाच्या खाली नाही भेटणार आहे. आपल्या इथं गौरी गणपती आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये मात्र 590 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. 590 रुपयाला बघा. साडी पण एकदम जबरदस्त साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान छान आहे. कलर पण तुम्ही बघू शकते, डिझाईन्स पण, आणि सॉफ्ट कापडमध्ये आहे. अजिबात अंगाला फुगणार वगैरे नाही, असं चापून चोपून बसणार आहे. कलर पण आपण व्हेरिएशन बघायला गेले तरी 8 ते 10 कलर आहे बघा. खूप सुंदर सुंदर कलर आहे. बघा टिश्यू पॅटर्नमध्ये, टिश्यू मध्ये किंवा साऊथ इंडियन कांजीवरममध्ये म्हणा, जे की आपल्याला आता खूप लोकांची डिमांड आहे की काहीतरी टिश्यू मध्ये पण कमी रेटमध्ये असं खूप छान टिश्यू आलेलं आहे, जे की आपण बघू शकते बघा. डिझाईन्स वगैरे पण असं आहे, मध्ये एम्बोस डिझाईन दिलेली आहे. मार्केटला तुम्ही ही टिश्यू घ्यायला गेले तर तुम्हाला 750-700 रुपयाच्या खाली नाही भेटणार. आपल्याला इथे गौरी गणपती रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये मात्र 440 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आणि कलरमध्ये याच्यामध्ये कलर आपण तुम्हाला 10 ते 12 कलर भेटणार आहे बघा. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा. कलर पाहिजे तो भेटून जाणार आपल्याला. 10 ते 12 कलर आहे.
मात्र 850 रुपयाची साडी 440 रुपयाला किमतीला आता स्पेशल गौरी गणपती ऑफर आणि रक्षाबंधन ऑफरमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, एकदम अंगावर चापून चोपून बसणार साडी असते. राजगुरू सिल्कमध्ये म्हणा किंवा सॉफ्ट सिल्क म्हणा, सेल्फमध्ये आहे, जे की मार्केटला ही साडी तुम्हाला 990 रुपयाच्या खाली नाही भेटणार आहे. आपल्या इथे गौरी गणपती रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये तुम्हाला मात्र 490 किमतीला तुम्हाला साडी भेटणार आहे. कलर वगैरे तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये 8 ते 10 कलर आहे. डिझाईन पण खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे बघा. कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही बघा. 8 ते 10 कलर आहे, त्याच्यामध्ये डिझाईन्स पण वेगळ्या वेगळ्या तुम्हाला भेटून जाईल. मात्र 990 रुपयाची किमती साडी आपल्याला रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये 490 रुपयाला किमतीला सॉफ्ट सिल्क साडी भेटणार आहे. आणि जे तुम्हाला साडी तुम्ही व्हिडिओ बघते, जे तुम्हाला साडी आवडली त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि डायरेक्ट येऊन सेल्समॅनला दाखव. आणि जे सेल्समॅन तुम्हाला नाही म्हणते ते खाली केस काउंटरला आहे, तिथे मॅनेजर बसलेले असते, तिथे तुम्हाला कोणी म्हणजे ते मॅनेजरला फोटो दाखव, तुम्हाला ते साडी अवेलेबल भेटून जाणार. हे बघा, डिजिटल ऑर्गन्झामध्ये डार्क कन्सेप्टमध्ये आलेले आहे, पूर्ण डिजिटल ऑर्गन्झा बघा. डिजिटल ऑर्गन्झा आहे, जे की आता मार्केटला मीनाकारी ऑर्गन्झा पण म्हणते आणि डिजिटल ऑर्गन्झा पण म्हणते, जे की लोकांची खूप डिमांड आहे की म्हणजे पेस्टल कलरमध्ये, त्याच्यामध्ये सगळे डार्क कन्सेप्ट आलेले आहे. मार्केटला ही साडी तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला 1390 रुपयाला किमतीला बसणार आहे. आपल्या इथं गौरी गणपती रक्षाबंधनच्या स्पेशल ऑफरमध्ये मात्र 890 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी बसणार आहे. कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर पण बघा, डिझाईन पण असं खूप सुंदर सुंदर आहे. डिजिटल ऑर्गन्झामध्ये बघा, खूप छान छान कलर आहे आणि डिझाईन्स पण वेगळे वेगळे आहे बघा. मात्र 1390ची किमतीची साडी आपल्याला ऑफरमध्ये रक्षाबंधन गौरी गणपती 890 रुपयाला किमतीला ही साडी बसणार आहे. हे बघा, सटिन सिल्कमध्ये बघा, सर्वात एक नंबर चालणार आयटम आहे सटिन सिल्कमध्ये बघा, जे की मार्केट आता खूप सारे ट्रेंड आहे लोकांना. म्हणजे सटिन सिल्कमध्ये कसं आहे, डिसेंटमध्ये असते बघा. ही साडी मार्केटला आपण 1800 ते 1900 रुपयाला साडी भेटणार आहे. आपल्या इथं गौरी गणपती रक्षाबंधनला स्पेशल ऑफरमध्ये 890, 990 रुपयाला तुम्हाला किमतीला ही साडी भेटणार सटिन सिल्कमध्ये बघा. याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन, सगळे पेस्टल कलर येणार बघा. कलर पण तुम्ही बघू शकता, सगळे फॅन्सी पेस्टल कलर येणार आहे. डिझाईन पण असं हटके येणार आहे बघा, वेगळे वेगळे. मात्र 990 रुपयाला किमतीला साडी भेटणार सटिन सिल्कमध्ये बघा. ऑलओव्हर असं डिझाईन्स येणार साडीला शेवटपर्यंत.
जे की मार्केटला याची किंमत आहे 1890 रुपयाला. आपल्या इथे रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये 990 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार साटिन सिल्कमध्ये. जी साडी बघताय फक्त आणि फक्त 2500 रुपयाची साडी गणपती गौरी ऑफरमध्ये आपल्याला मात्र 1390 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. हे ऑफर आपले तळेगाव दाभाडे ब्रांच आणि चिंचवडचे ब्रांचमध्ये दोन्हीच्या ऑफरमध्ये चालू आहे. जे की तुम्ही साडीचे रिचनेस बघू शकता, मात्र 1390 रुपयाला किमतीला बसणार आहे. हे बघा, हे सिरोस्की मध्ये आलेले आहे, जे की आपल्याला आता नवीन ट्रेंड मध्ये आले बनारसी सिल्क मध्ये, सिरोस्की मध्ये. आता ही मान्सून ऑफर मध्ये आले आपले, सॉरी, रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये आलेले आहे. जे की साडी आपण बघतोय तुमच्या समोर आहे. मार्केटला ही साडी 1900 रुपये किमतीची साडी मात्र 950 रुपयाला साडी बसणार आहे. बघा, कलर वगैरे पण बघू शकते बघा तुम्ही, कलर पण किती सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा, कलर वगैरे पण खूप सुंदर सुंदर कलर आहे, वेगळे वेगळे डिझाईन्स आहे. आणि हे आपले ऑफर गौरी गणपती रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफर ठेवलेले आहे, जे की तुम्हाला व्हिडिओ टाकले टाकले की तुम्ही दुकानात जावा, व्हिजिट करा आणि हे ऑफरचे तुम्ही लाभ घ्या. जेवढे लवकर दुकानात व्हिजिट गेले तेवढे तुम्हाला खूप सारे छान व्हेरायटी कलर तुम्हाला मनापासून जे आवडते तो कलर प्रेझेंटली भेटून जाणार आहे. हे बघा, हे पण बघा, आता नवीन ट्रेंडमध्ये आलेले आहे एम्बोस डिझाईन मध्ये. बघा, एम्बोस डिझाईन मध्ये आलेला एकदम म्हणजे खूप भारी डिझाईन्स आलेली आहे. पूर्ण साडीला असा मीनाकारी डिझाईन्स येणार, ऑल ओव्हर असं जरीचे पॅटर्न येणार. मार्केटला तुम्हाला ही साडी आपण गेले तरी एम्बोस साडीमध्ये तुम्हाला 2200 रुपयाला साडी भेटणार आहे. जे की आपल्याला आता रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मात्र 1050 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. ह्याच्यामध्ये सगळे फॅन्सी कलर येणार, इंग्लिश पेस्टल कलर. बघा, कलर पण तुम्ही बघू शकते, 4 ते 5 कलर आहे, सगळे फॅन्सी कलर आहे. मात्र 1050 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आणि वाटलं असेल त्यांना लेबल सुद्धा दाखवून द्या. काय काय ना वाटतंय की व्हिडिओमध्ये एवढे रेट सांगते, तिथे गेले की नाही वेगळे. आपले प्रत्येक साडीवर टेक असते, टेक पाहून घ्यायचे आणि रेट बघून घ्यायचे. हे बघा, हा पण एक सध्या आता ट्रेंड आलेला आहे मोदक सिल्कमध्ये, मोदक पैठणीमध्ये म्हणा, जे की आता आपल्याला पुरे गौरी गणपती किंवा आपले गणपती वगैरे सगळे चालू आहे. आणि ह्याच्या पदराला गणपती दिलेला आहे आणि अख्ख्या साडीला मोदक डिझाईन दिलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर साडी, एकदम ऑलओव्हर साडीला असा मोदक येणार आणि पल्लूला गणपतीची डिझाईन येणार आपल्याला. हे आता सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. बघा, खूप ट्रेंडिंगला चालू आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मार्केटला आता ह्याची किंमत आहे 2000 रुपये, तीच आपल्याला आता धमाकादार गौरी गणपती रक्षाबंधन स्पेशल ऑफर मध्ये 1070 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे बघा, मात्र 1070 रुपयाला. मोदक पैठणीमध्ये बघा, नारायणपेठ पण आली आणि मोदक, त्याच्यानंतर मोदक पण आलेला बघा. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा चिकू कलर अवेलेबल आहे बघा. सगळ्याचे म्हणजे मेन तो आवडीचा कलर बघा. एखादी साडी आपण बघा खोलून पण बघू, जे मोदक साडी येते बघा, हे बघा 1070 रुपयाला बघा. किती सुंदर साडी आणि एकदम स्मूथ साडी आहे. अख्खी साडीला असं भरलेलं मोदक येणार आणि पल्लूला आपले गणपती येणार, जे की मार्केटला 2000 विक्री चालू आहे. आपल्या इथे रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये 1070 रुपयाला बसणार आहे. हे पण बघा आपण घेऊन आलोय रक्षाबंधनसाठी खास स्पेशल ऑफर मध्ये मुनियार पैठणी बघा.
514 नंबर दोन साड्या घेऊन काउंटरला या. 514.
हे बघा मुनियार पैठणीमध्ये ट्रिपल मुनियार आहे, याच्यावर लाइनिंग्स मध्ये आहे आणि एकदम म्हणजे खूप डिझाईन छान दिलेली आहे. मार्केटला ही साडी तुम्हाला 1800, 2000, 2200 रुपये किमतीला तुम्हाला साडी भेटणार आहे, जे की आपल्याला इथे रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये मात्र 950 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे मुनियार मध्ये बघा. हे बघा, हे बघा मात्र 950 रुपयाला साडी मुनियार मध्ये, ट्रिपल मुनियार मध्ये. कलर वगैरे पण बघू शकते. आणि एखादी साडी बघा, समजा जरी आपण सगळ्याच आवडीचे कलर बेबी पिंक खोलून सुद्धा बघू बघा, सर्वात एक नंबर बघा मुनियार पैठणी, जे की लोकांना खूप आवडती होती की मुनियार पैठणी हो का, मात्र 950 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे बघा मुनियार. आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, कलर वगैरे पण याच्यामध्ये अवेलेबल आहे बघा. ऑफर चालू आहे रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमार मध्ये बघा. हे पण एक नवीन ट्रेंड आलेलं आहे, जे की लोकांना खूप आवड असते की राजहंस लाइनिंग मध्ये पैठणी, राजहंस पैठणीमध्ये बघा, जे की खूप सारे ट्रेंड आहे. आणि एक पूर्ण साडी बघा आपण ओपन करून बघू, साडीचे लुक बघा तुम्ही राजहंस पैठणीमध्ये. हे बघा. साडी बघू शकते बघा, तुमच्या समोर ओपन केलेली साडी आहे. मार्केटला तुम्हाला ही साडी जवळपासून 2200 ते 2300 रुपयाला किमतीला भेटणार आहे. आणि ही साडी आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच आणि चिंचवडची ब्रांच मध्ये तुम्हाला ही साडी मात्र आणि मात्र तुम्हाला 1190 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. 2500 रुपयाची साडी मात्र आणि मात्र 1190 रुपयाला, जे की आपल्याला हे ऑफर रक्षाबंधन गौरी गणपतीसाठी स्पेशल ऑफर ठेवलेलं आहे. लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे तुम्ही लाभ घ्या. आणि याच्यामध्ये कलर बघा तुम्ही, कलर पण दाखवू शकतो तुम्हाला, कलर पण 7 ते 5 ते 6 कलर आहे बघा.
कारण की ह्याच्यामध्ये कसं आहे, स्टॉक एकदम म्हणजे लिमिटेड स्टॉक आहे. जेवढे लवकर तुम्ही दुकानात व्हिजिट केले तेवढे तुम्हाला लवकर ही साडी अर्जंट म्हणजे अवेलेबल भेटून जाणार आहे. मात्र राजहंस पैठणी टेम्पल बॉर्डरमध्ये 1190 रुपयाला किमतीला बसणार आहे, 2500 रुपयाची साडी. पण आपण घेऊन आलोय खास रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये कांजीवरम सिल्क, बेंगलोर कांजीवरम. बघू, जे की तुम्ही साडी बघू शकता, तुमच्या समोर आहे, बेंगलोर कांजीवरम सिल्कमध्ये आहे ते. ही साडी मार्केटला आपण घ्यायला गेले तर तुम्हाला 2500 रुपयाच्या खाली साडी नाही भेटणार. ऑल ओव्हर असा डिझाईन्स, पूर्ण भरलेला पल्लू आणि कॉन्ट्रास्ट पल्लूमध्ये, जे की आपल्याला त्या रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये मात्र आणि मात्र बेंगलोरची कांजीवरम 1390 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. प्रत्येक वेगळे वेगळे डिझाईन्स येणार याच्यामध्ये, सेल्फमध्ये पण डिझाईन्स येणार, कॉन्ट्रास्टमध्ये पण येणार. तुम्ही बघू शकता नथीची डिझाईन्स बघा, खूप सारे याच्यामधून 1390 पासून ओरिजिनल कांजीवरममध्ये स्टार्टिंग रेंज आहे, जे की बघा तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. खास गौरी गणपती रक्षाबंधनला स्पेशल ऑफरमध्ये आहे बघा. राम कलर मोरपंखी कलर दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला ही पण एक कांजीवरम आहे. ही पण तो पल्लू आपले मीना पल्लू आहे, ऑलओव्हर असा डिझाईन्स आहे बघा. साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन्स दिलेली आहे आणि खूप छान बॉर्डर दिलेली आहे. ही पण मार्केटला आपल्याला याला गेले तर 2800 2990ला खाली साडी नाही भेटणार आहे. आपल्या इथे आता रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये तळेगाव दाभाडे ब्रांचला मात्र 1550 रुपयाला साडी बसणार आहे बघा. कलर व्हेरिएशन तुम्ही बघू शकता, किती खूप सुंदर सुंदर कलर आहे, डिझाईन्स पण वेगळे वेगळे आहे. मात्र 1550 रुपयाला आणि ते पण ओरिजिनल कांजीवरम बेंगलोर सिल्कची मात्र 2890 रुपयाला किमती साडी 1550 रुपयाला बसणार आहे. हे बघा, हे पण नवीन आता ट्रेंड आलेले आहे सिल्वर पैठणीमध्ये डबल बॉर्डरमध्ये बघा, सिल्वर पैठणीमध्ये डबल बॉर्डरमध्ये, जे की आपल्याला सॉफ्ट कापडमध्ये आहे. आपले सटिन पैठणीमध्ये म्हणावं किंवा <clears throat> silver पैठणीमध्ये म्हणावं, ही जे साडी आहे ते मार्केटला तुम्हाला 2000 रुपयाला किमतीची साडी भेटणार आहे. आपल्याला आता रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये 1070 रुपयाला. याच्यामध्ये डिझाईन्स आहे, असे जाळ डिझाईन पण आहे, असे बुट्टीची डिझाईन पण आहे. डिझाईन्स प्रत्येकाचे वेगळे वेगळे भेटणार आहे. मात्र 1070 रुपयाला 2000ची साडी बघा. डिझाईन तुम्ही बघू शकते, खूप छान छान डिझाईन्स आहे बघा. सिल्वर पैठणी म्हणा किंवा आपल्याला डबल बॉर्डर पैठणीमध्ये बघा, सटिन पैठणीमध्ये मात्र 1070 रुपयाला बसणार बघा. जाळ डिझाईन बुट्टीची, मोठे छोटे बुट्टीमध्ये सगळ्यामध्ये अवेलेबल भेटणार बघा.
हे बघा, लेस बॉर्डर मध्ये आपलं हे बनारसी सिल्क मध्ये आलेलं आहे बघा. सिरोस्की लेस बॉर्डर मध्ये, जे की मार्केटला तुम्हाला ही साडी आपण घ्यायला गेले तरी 2590 किंवा 2690च्या खाली साडी नाही भेटणार आहे. आपल्या इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये जे की ऑफर चालू आहे गौरी गणपती आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफर मध्ये, मात्र ही साडी तुम्हाला 1420 रुपयाला साडी बसणार आहे बघा ऑफरमध्ये. कलर वगैरे पण तुम्ही बघू शकता, डिझाईन्स वगैरे पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे बघा. मात्र 1420 रुपयाला 2500 रुपयाची साडी.